नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. सगळ्यांचं लक्ष लागलेलं मैदान म्हणजे कुंडलचं मैदान. प्रत्येक वर्षी कुंडल ग्रामस्थ एक फार मोठं मैदान घेत असतात आपल्या भूमीत, आपल्या पांढरीत. गणेश जयंती झाली की येणाऱ्या रविवारी ते मैदान असतं. पण यावर्षी गणेश जयंती 1 फेब्रुवारीला होती आणि 2 फेब्रुवारीला रविवार होता आणि 2 फेब्रुवारीला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची फायनल कुस्ती होती अहिल्यानगर. त्यामुळं कुंडल ग्रामस्थांनी 9 फेब्रुवारी 2025 रोजी एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे कुंडलला. भारतातलं सर्वोत्कृष्ट मैदान, महाराष्ट्रातले अनेक दिग्गज पैलवान लढणार आहेत, उत्तर भारतीय पैलवान सुद्धा लढणार आहेत कुंडलच्या मैदानात. कुंडल ग्रामस्थांना कालच माहिती दिलेली आहे कोणाची कुस्ती कोणाबरोबर घेतलेली आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. चालू सालचा महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ पहिल्यांदाच लढतोय कुंडलच्या मैदानात. महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पहिल्यांदाच खेळतोय कुंडलच्या भूमीत, याची नोंद घ्या सगळ्यांनी. पण टक्कर आहे गौरव मचवाडा बरोबर, पंजाब केसरी किताबाचा मानकरी, अनेक किताब त्यानं मिळवलेले आहेत. फार चांगला पैलवान आहे, लढाऊ पैलवान आहे. पुसेगावच्या मैदानाला सगळ्यांनी कुस्त्या बघितलेल्या आहेत. दिनेश गोले असेल, गौरव असेल, असे अनेक पैलवान पुसेगावला लढलेले आहेत. पण कुंडल ग्रामस्थांनी फार चांगली कुस्ती घेतलेली 1 नंबरला. 2 नंबरला माऊली कोकाटे लढणार आहे, इंदापूर तालुक्यातला पैलवान, सराटी गावचा, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज. पण टक्कर आहे दिनेश गुलिया बरोबर, हिंद केसरी सेना दलाचा पैलवान आहे, हरियाणामध्ये सरावाला आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे कात्रज विरुद्ध प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गंगावे सलीम कोल्हापूर. 2 उपमहाराष्ट्र केसरी लढणार आहेत कुंडलच्या भूमीत, कुंडलच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात, याची नोंद घ्या सगळ्यांनी. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान दादा शेळके, अतिशय लढाऊ पैलवान, अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत दादा शेळकेनं आणि चर्चेचा विषय ठरलेला. पण टक्कर आहे लालू पैलवान बरोबर, जम्मूचा पैलवान आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले इंटरनॅशनल पैलवान रविराज चव्हाण, अतिशय लढाऊ पैलवान, कुशल लढवय्या पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे. पण टक्कर आहे अभिनव नायक बरोबर, हरियाणाचा पैलवान तो. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान कार्तिक काटे, डबल कर्नाटक केसरी, एक चपाल चित्ता, अनेक वेळेला कुंडलच्या मैदानामध्ये लढलेला आहे, पण टक्कर आहे संदीप मोठे बरोबर, भोसले आमशाळेचा पैलवान आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्यानंही चांगलाच पराक्रम केलेला आहे ओपन गटात. त्यानंतर ना वैभव माने, पुऱ्या उंचीचा पैलवान, माळशिरस तालुक्यातला, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध महारुद्र काळील, छत्रपती शिवराय शाळा कुर्डुवाडीला सरावाला आहे. त्यानंतर कालीचरण सोलनकर महाराज चॅम्पियन गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध धीरज पवार सातारा. त्यानंतर ओमकार मदने क्रांती कारखाना कुंडल विरुद्ध विनायक वालेकर मामासाहेब मोहोळ संकुल पुणे कात्रज. सतपाल शिंदे बेनापूर, विकास ब्राह्मणे पुणे अशी कुस्ती घेतलेली. खूप चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत कुंडलच्या मैदानात, याची नोंद घ्या. त्यानंतर ना कुस्त्या मुलींच्या सुद्धा घेतलेल्या आहेत कुंडल ग्रामस्थांनी. नॅशनल इंटरनॅशनल मुली महिला कुस्तीगीर लढणार आहेत कुंडलच्या मैदानात. वेदांतिका पवार सातारा, दिशा मलिक सिनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेत पदक आहेत त्या मुलीचं. प्रगती गायकवाड मुंबई आणि मुस्कान हरियाणाची कन्या आहे. धनश्री फंड ज्युनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेत पदक आहे आणि स्नेहा शर्मा अशी कुस्ती घेतलेली आहे. वैष्णवी पवार विरुद्ध रिया भोसले पलूस अशा कुस्त्या घेतलेल्या मुलींच्या. अजूनही काही कुस्त्या आहेत. फार चांगलं मैदान आहे, बघण्यासारखं मैदान आहे. कुठेही बसा कुस्ती दिसते कुंडलच्या मैदानात आणि सगळ्याच कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत. खरोखर प्रत्येक वर्षी कुस्त्या बघण्यासारख्याच होत आहेत कुंडलच्या भूमीत, कुंडलच्या मातीत, कुंडलच्या मैदानात. याही वर्षी फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. जास्तीत जास्त संख्येनं कुंडलच्या मैदानाला आपण उपस्थित राहा अशीच कुंडल कुस्ती कमिटीची, या उत्सव कमिटीची, यात्रा कमिटीची विनंती. तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलला जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेला आहे, अजून पाहताय, अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या आम्ही सर्वच आमची टीम दाखवणार आहे. लवकरच मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं इंदापूरच्या अधिवेशनमधल्या कुस्त्या तुम्हाला आता लवकरात लवकर पाहायला मिळतील. कुस्ती तुम्हाला कोणाची पाहायची असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.